हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Chlorophyll. Chlorophyllचा मराठीत अर्थ वनस्पतीच्या पानातील हरितद्रव्य किंवा पर्णहरित होत आहे. Chlorophyllला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Chlorophyll is produced by the action of light on the plant leaves. दुसरा वाक्य आहे, The green color of the leaf is due to a substance called chlorophyll. तिसरा वाक्य आहे, Aging leaves also send back chlorophyll. चौथा वाक्य आहे, For most plants, most of the time additional chlorophyll brings no benefit.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.